आणि म्हणून काल आम्ही राज्यपालांना भेटलो मुख्यमंत्र्यांनी सुद्धा वेळ आम्ही मागितलेला सर्व पक्षातल्या लोकांनी की त्याला जे खंडणीचं सेक्शन लावलेलं आहे त्याच्यापेक्षा मर्डरचा तीनशे दोन हे सेक्शन लावणं गरजेचं आहे त्याच पाठोपाठ पार्ट स्वतः धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतो धनंजय मुंडे हे सगळे माणसं कोणाचे आहेत ते त्यांचेच आहेत आणि स्वत ते मान्य करतात mm. वाल हो वाल्मिक कराट हा माझा जवळचा जेव्हा आहे माझे सगळे धंद्यातले सगळे धागे किंवा आमचे एकत्र अकाउंट आहेत बिझनेस क्षेत्रचे माझा वट्टमुक्त तो आहे एवढं सगळं असताना सुद्धा आम्ही ज्यावेळी त्यांची राजीनामा द्या ही मागणी करणार होतोय तिने मोठ्या मनाने सांगतो हो राजीनामा देतो जसं पूर्वी अंतोलीनी अंतोलेजीने दिला होता राणा राबांनी दिला होता अशोकराव चव्हाण दिला मनोहर जोशी सरांनी दिला आणि मग परत सत्तेत आले मग तुम्ही या ना नंतर तुम्ही, तुम्ही, आ, सा, सा तुम्ही सा, सा। मंत्री व्हा आज ज्यावेळी तुम्ही मान्य करता वाल्मिक कराड हा त्यांचा जेवायचा माणूस आहे तरी तुम्ही तुमचं सगळं पाहिजे तसं चालू आहे मला आश्चर्य की मुख्यमंत्री असतील अजित पवार असतील हे सगळे शांत कि ते संरक्षण का द्यायला लागले त्यांना काय असं एवढी मुठ काय बघ या धनंजय मुंडे मध्ये असं की हे सगळे घाबरा लागलेले आहेत कुठल्याही सामान्य व्यक्तीला सुद्धा बीड मध्ये जर विचारलं की हे माणस सात जण कोणाचे आहेत हा वाल्मिकराट कोणाच आहे ते उत्तर एकच येणार आहे तरी का सरकार घाबरते मला आश्चर्य वाटायला लागले एका माणसासाठी आणि खऱ्या अर्थाने ते ओबीसी आहेत म्हणून त्यांना हे धक्का द्यायचा कालच्या तर सर्व पक्षीय आम्ही जे भेटलो भेटवते तर ओबीसी सुद्धा झाली होती सगळे म्हणजे हा ओबीसी मराठा ह्याच्या पलीकडचा हा विषय हा माणूसकीची हत्या हे जर इतर न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रभर जर हे पसरलं हा शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणार आहे का अजिबात नाही किती दिवस खेळ बघायचा आणि ही वेळ येते की त्यांच्या घरातले मंडळी त्यांची भाऊ त्यांची मुलगी संतोष देशमुखांचा मुलगा हिने जायचं मग विनंती करायला मुख्यमंत्र्यांच्या दारी एकदम चुकीचं आहे दुर्दैव आहे एका बाजूला तुम्ही राज्यपालांची प्रमुख जे आहेत ते कारवाईसाठी त्यांना अभय देण्यास स्पष्ट येत नाही तोपर्यंत कारवाई करणार नाही असं त्यांचा म्हणजे अजित दादांचं सुद्धा मला आश्चर्य वाटतंय की त्यांची ओळख आहे अशी परखटपणाने आपला विषय मांडतात आवाज म्हणजे आवाज असा खणखणीत असतो की न्यायाची भूमिका आम्ही द्यायची छोट्या छोट्या मुलाला विचारलं की कोण आहे कोणी हा खून केलेला आहे त्यांच्या माग वरदस्त कोणाच आहे सगळे सांगतील तरी तुम्ही त्याला अभय देत तरी म्हणता की पुरावा दिलाय शिवाय मी त्यांना काढू शकत नाही हे चुकीच आहे मग मला सांगा कालच कालच आम्ही सकाळी भेटलो राज्यपालांना भेटलो अर्धा पाऊन तास मीटिंग झाली सगळ्या सर्व पक्षांनी लोक आले होते आणि नेमकं मी आ, ने सा काल मंत्रालयात गेलो त्यावेळी सगळे तुमची मीडिया सुद्धा तिथंच होती आणि तिथं अजित पवारांची आणि नरेंद्र मुंडेंची अर्धा तास दीर्घ चर्चा एवढे दिवस पुरुष चर्चा करा सापडली काल सुद्धा चर्चा व्हायला लागली अर्धा पाऊन तास तुम्ही चर्चा करता काय ते विषय आहे ना उगाच काय नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेले होते का ते आम्ही काय मूर्ख आहोत हे सगळं बंद करायला पहिले आणि त्या संतोष देशमुखांच्या सगळ्या घरच्या मंडळींना महाराष्ट्राला न्याय देण्याची भूमिका घ्यावी मुख्यमंत्री महोदय सुद्धा मला सांगायचं की ते त्या जी तुम्ही नेमलेली आहे त्या एसआयटी मध्ये जे अधिकारी आहेत कुणी कुठले अधिकारी आहेत हे मुंडेंनी आणलेले अधिकारी आहेत सगळे धनंजय मुंडेंनी आणले काय न्याय देणार आहेत त्यातला एक अधिकारी तो कोण पी एस आय तो तर वाल्मिक कराडच्या बरोबर जल्लोष करताना फोटो आहेत काय जल्लोष करत धनंजय मुंडे निवडून आले अ ब त्यातल्या आता तीन अधिकाऱ्यांच्या बदल्या गेलेत एसआयटी ज्यावेळी तुम्ही नेमता तुम्ही नेमता त्यावेळी तुम्हाला ते दिसले तीन अधिकारी यांच्याशी कनेक्शन आहेत आता बदलले किती दुर्दैव सुद्धा आम्ही सुद्धा कन्फ्यूज आहे एसआयटी सुद्धा नेमायची तिथं तुम्ही काय ते सीआयटी सुद्धा नेमायची मला नेमकं काय पाहिजे क्लिअर व्हायला पाहिजे त्यांनी मला असं वाटतं की एक कौशल्य तुम्ही रिॲक्ट करा माणसं म्हणजे मी म्हणत नाही सगळे अधिकारी वाईट असतात पण जे अधिकारी आहेत तुम्ही चांगले डायरेक्ट आयपीएस अधिकारी यांना उमा शहाजी उमा सारखे अधिकारी उदर मी दोन नावं दिले असे अनेक अधिकारी आहेत चांगले अधिकारी तिथं एस आय मध्ये बसवा न्याय मिळत ओ साधे डायरेक्ट व्हिडिओज आहेत व्हिडिओज आहेत वाल्मिक आणि ते, ते सात जण बोलताना पोलिसांनी अजून ओपन का केलं नाही का सांगितलं नाही काय काय मोबाईल मध्ये काय काय सापडलं सगळ्याच गोष्टी पुरावा घेऊन चालत असतात ठीक आहे कुटुंब यांच्या सोबत जे काही लोकप्रतिनिधी उभे राहत आहेत त्यांना पवार साहेबांनी जी भूमिका घेतली रास्त आहे लोकप्रतिनिधी अनेक धाडस करून आपली भूमिका मांडायचा प्रयत्न करायला एवढी मोठी दहशत असताना सुद्धा तिने दहशतीचं न बघता माणुसकीला न्याय मिळावा या महाराष्ट्राला न्याय मिळावा म्हणून भूमिका करतात मला काय धमकी आली नाही कोणाला धमकी त्याची काही धाडस होते नाही मला दिली तर मला काही पडत नाही आणि तर मग बघू पण आपल्या काय फरक नाही आपलं घरान मोठे जे काय चुकत असलं ते फोकायचं या प्रकरणाचा आवाज उठवणार यांच्यावरती जातीवाद म्हणून आता टार्गेट केला माझी सगळ्यांना विनंती आहे की कोणीही ही पूर्ण केस आहे ती जातीच्या पलीकडे ही माणुसकीची हत्या हा मराठा समाजाचा असला तरी संतोष देशमुख असले तरी तो कोणाला वाचवायला गेले होते तो दलित समाजाचा व्यक्ती होता वाचवतो इथं कुठे जातीचा विषय हे जातीच्या पलीकडे आणि त्याच्यामुळे सुद्धा काल जर तुम्ही पाहिलं असेल किंवा आम्ही राज्यपाला भेटलो हो, सगळ्या जातीतले लोक तिथं सगळ्या पक्षातले लोक तिथे होते म्हणून माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे आणि सगळे जे प्रमुख लोक असतील प्रमुख नेते सुद्धा असतील की इथं जातीचं वळण अजिबात देऊ नका हे महाराष्ट्रातले आ, एक एका माणूस एका एक सामान्य सरपंच जेनी धाडस करून तीन टम तो सरपंच झाला त्याची हत्या झालेली आहे तो आणि जात गुन्हेगारला जात लागत नाही गुन्हेगाराला गुन्हेगार असतो तो कुठल्या तो कुठल्या म्हणजे नेता खून झाला तो हा मराठा म्हणून मंडर केलाय अजिबात नाही जातच नाही जे खून करतात त्यांना म्हणजे जातीच्या पलीकडं ही आगे, आगे, हा विषय असं माझं सगळ्यांना विनंती राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था भंग होत आहे नाही नाही वाईट म्हणजे मी अजूनही मुख्यमंत्री अनेक गोष्टी माझ्या समोर आले तो रायगड प्राधिकरणचा सुद्धा एक पुरेकर मामा म्हणून तिथं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं ते इलेक्शनच्या टाइमला म्हणजे हात तोडले पाय तोडले डोक्यापासून मुंडक बाजूला केलं तरी त्या अजून त्याचा जो आरोपी फरार आहे तो फरार आहे अनेक गोष्टी व्हायला बैल जे हातात आहे त्याचा तुम्ही न्याय द्या इथं जर न्याय दिला नाही तर महाराष्ट्र असं जर परत अशा गोष्टी जर घडायला तर कोण जबाबदार दहशत कोल्हापूरकरांना सगळीच दहशत मोडाल पाहिलं महाराष्ट्र दहशत जाणारच नाही महाराष्ट्र हा खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर महाराष्ट्र आहे आणि जातीच्या पलीकडे सगळ्या गोष्टी मग माझा एक मुद्दा राहायला सांगायचा की ह्या पंधरा ते वीस मर्डर जे झालेले आहेत बीडला त्यातले प्रामुख्याने वंजारी समाज म्हणजे वंजारी समाज वाईट झाला का वंजारी समाज ओबीसी मराठा नाही आहे जो ज्याची हत्या होती जो हत्या करत असतो त्याला कुठलं काय जात काय तो मर्डर करतो तर म्हणजे हे जातीच्या पलीकडचे विषय आहेत माझी परत विनंती राहणार आहे सगळे प्रमुख नेत्यांना आमच्या सर की हा विषय जाती न जाती वळणकडे नेता हे माणुसकीची हत्या झालेली आहे जातीच्या पलीकडे हा विषय आणि संतोष देशमुखांना न्याय देणं म्हणजे महाराष्ट्राला न्याय देणं आणि दहशत संपवण्याचा एक पहिला टप्पा काय अजित ता। जाधव अशी कशी बोलतात म्हणून आश्चर्य आपण जे मतदाना जातो आपण म्हणतो हात जोडतो हात विनंती करतो तुम्ही मत द्या ते असे कसे बोलू शकता ते आश्चर्य आणि एक जबाबदार व्यक्तीने असं स्टेटमेंट करणं करून तर कुणीच करायला नाही पहिले त्यांनी तर करू येत अशी माहिती त्यांना विनंती आहे पण ते सगळं ठीक आहे पहिला त्यांना निर्णय घेऊन दे त्या धनंजय त्या मुंडेला कसं बाजूला सरको त्या आम्ही बघायला लागलो नाही सरकोलं तर आमची लढाई आहेच अशाच ताज्या अपडेटसाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा